रणझुंजार क्रीडा मंडळाच्या वतीनं आयोजित जिल्हास्तरीय खुल्या गटातील कबड्डी स्पर्धेत चौदा संघांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला.
सोलापुरातील सेटलमेंट परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशालेत पार पडलेल्या या जिल्हास्तरीय खुल्या कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन डॉक्टर साहेबराव गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी रणझुंजार क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अनिल जाधव, विष्णू गायकवाड, विनोद जाधव, विनायक गायकवाड, बजरंग गायकवाड, नितीन गुंजे, रजनीकांत गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. सोळा ते अठरा फेब्रुवारी असे तीन दिवस या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत सोलापूर जिल्ह्यातील चौदा संघांनी भाग घेतला. या संपूर्ण स्पर्धा मॅटवर भरवण्यात आल्या होत्या. दरम्यान अंतिम सामना अंजुमन क्रीडा मंडळ आणि विघ्नहर्ता या दोन संघांमध्ये पार पडला. यामध्ये अंजुमन क्रीडा संघानं बाजी मारत प्रथम पारितोषिक पंधरा हजार रुपयांचं रोख पटकावलं. दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक रोख दहा हजार रुपये विघ्नहर्ता तरुण मंडळानं पटकावलं. तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक हे रणझुंजार क्रीडा मंडळानं पटकावलं, तर चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक श्रीराम तरुण मंडळानं पटकावलं. स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी भारत गायकवाड, अरविंद जाधव, आशिष जाधव, आशिष गायकवाड तसंच रणझुंजार क्रीडा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
रणझुंजार क्रीडा मंडळ व सोलापूर जिल्हा असोसिएशन यांच्या मान्यतेने सोलापूर जिल्हा अ, जिल्हास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा अक्कलकोट श्रीराम तरुण मंडळ यांचं मॅच चालू आहे. तर असे चोवीस संघाचे नोंद झालेले आहे. तर साखळी पद्धत मॅचेस आम्ही भरवत आहे. तर तीन दिवस कालावधी, सोळा, सतरा आणि अठरा, तीन दिवस स्पर्धा चा- चालत आहे.